आणि आजही या शेतामध्ये पूर्ण गांडुळाचं अस्तित्व आजही 45 डिग्री जिवंत आहे. आपल्या संभाजीनगर किंवा मराठवाड्यातील भागात आज सर्वत्र ट्रॅक्टरच्या साहाय्याने नांगर चालू आहे. आपल्याकडं नांगर करतोय कोणी, रोटाक मारतंय. या जमिनीत मागच्या 35 वर्षापासून कुठलीही हालचाल नाही केलेली. ही केळीचं पीक इथे उभं आहे आणि जमिनीत आजही गांडूळ जिवंत आहे. बघा तुम्ही बायोमास जमिनीतला पूर्ण, हे बघा, हे असे ओले गांडुळांचे आजही जमिनीत पूर्ण ही कुल. हे बघा, हा बेड म्हणजे हा बेड नसून हा एक शेणखताचा कारखानाच आहे इथं. एक बघा, जवळून घे, जवळ घे, जवळ घे.
खोडापासून तयार झालेलं.
खोडापासून तयार झालेलं, जे आपण ग्रुपवर कायम सतत म्हणतो, सेंद्रिय कर्ब, सेंद्रिय कर्ब, लिग्निन, ही
कापून जे बाहेर टाकतोय, केळीचं खोड बाहेर नेऊन टाकायचं, ते जागेवरच करू.
जागेलाच कुजवलेलं आहे केळीचं खोड.
उभा खोड ठेवलेला आहे.
आणि त्यासोबत असं उत्तम दर्जाचं सेंद्रिय खत जमिनीला इथं मिळालेलं आहे. आणि जमिनीची कणरचना ही अत्यंत सुंदर अशी झालेली इथली.
हा, डोकंच गायब झालं.
जसा पावसाळ्यात पहिला पाऊस पडतो आपल्याकडं, ज्याला मृतगंध म्हणतो आपण, त्या प्रकारचा त्याच्यापेक्षा पॉवरफुल इथं 12 महिने या जमिनीत येत राहतो. आणि कणरचना इतकी सुंदर झाली आहे जमिनीची, आपल्या चहापत्ती सारखी, आणि वजनाला पण खूप हलकी. आता ही माती ओली आहे तरी सुद्धा वजनाला खूप हलकी लागते. तर नक्कीच मित्रांनो, शून्य मशागतीचा वापर करा आणि स्वतःला समृद्ध करा, भूमातेचे संरक्षण करा. हेच आपल्या दादाने सांगितलेलं आहे का जमिनीचे होणारे अत्याचार हे थांबले पाहिजे आणि कुठेतरी शेतकरी आज सुखी झाला पाहिजे. हेच आपण ही धरून आणि आपण सर्व शेतकरी बांधव या कार्याला पुढे नेत राहू.
खाली जाऊन खाली जाऊन यायचं ना,
धन्यवाद.
बाहेर पडला का?